नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जॉग्रफी या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. पवन ऊर्जा निर्मितीत तमिळनाडू राज्याचा प्रथम क्रमांक लागतो. तिन्ही बाजूंनी किनारपट्टी वेढलेल्या समुद्राच्या लहान भागास उपसागर असे म्हटले जाते. महाराष्ट्राची भाग्यरेषा असे कोयना प्रकल्पास म्हणतात. सातारा जिल्ह्यातील हा एक प्रकल्प आहे. महाराष्ट्राची भाग्यरेषा असे कुठल्या प्रकल्पाला म्हटलं जातं तर कोयना प्रकल्पाला म्हटलं जातं. तो कुठे आहे तर सातारा जिल्ह्यामध्ये, लक्षात घ्या. पृथ्वीवरील अर्धवर्तुळाकार रेषांना रेखावृत्त असे म्हणतात. एकूण तीनशे साठ रेखावृत्त आहेत. शंभू महादेव डोंगर रांगाच्या उंचवट्याच्या भागात सासवडचे पठार आहे. आपल्याला प्रश्न विचारला जाईल, शंभू महादेव डोंगर रांगाच्या उंचवट्याच्या भागास काय म्हणून ओळखलं जातं तर सासवडचे पठार म्हणून ओळखलं जातं. देशात वन महोत्सव हे एकोणीसशे बावन्नमध्ये सुरू झाला. कच्छच्या आखातात बेसाल्ट या खडकापासून बनलेली बेटी आहेत. कच्छच्या आखात बेसाल्ट या खडकापासून बनलेली काय आहे तर बेटी, म्हणजे आपण त्याला बेट म्हणतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जायकवाडी प्रकल्प हा गोदावरी नदीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथे आहे. तर आपल्याला प्रश्न विचारला, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प कुठला आहे? जायकवाडी प्रकल्प आहे. कुठल्या नदीवर आहे तर गोदावरी नदीवर. कुठल्या जिल्ह्यामध्ये तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. ईशान्य भारतातील स्थलांतरित शेतीत काय म्हणून ओळखलं जातं तर झूम प्रकारची शेती म्हणून ओळखली जाते. तारापूर अणुविद्युत केंद्राची स्थापना केव्हा झाली तर ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झाली, लक्षात घ्या. महाराष्ट्रातील एकमेव सागरी अभयारण्य म्हणून मालवण सागरी अभयारण्य प्रसिद्ध आहे. मालवण हे कुठे आहे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. देशातील एकूण उत्पादनापैकी एकवीस टक्के उत्पादन बॉक्साईटचे उत्पादन कुठे होते तर महाराष्ट्रात होते, लक्षात घ्या. भारतातील पहिले जलविद्युत केंद्र कर्नाटक राज्यात एकोणीसशे दोन साली कावेरी नदीवर शिवसमुद्र या ठिकाणी उभारण्यात आले आहे. तर भारतातील पहिले जलविद्युत केंद्र कुठं? कर्नाटक राज्यात. केव्हा? एकोणीसशे दोनमध्ये. कुठल्या नदीवर तर कावेरी नदीवर. काय म्हणून ओळखलं जातं? शिवसमुद्र या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. भारतातील सर्वाधिक जमीन तांदूळ या पिकाच्या लागवडीखाली आहे. तर आपल्याला प्रश्न विचारण्यात येईल का भारतातील सर्वाधिक जमीन कुठल्या पिकाच्या लागवडीखाली आहे तर तांदूळ या पिकाच्या लागवडीखाली.
महाराष्ट्रातील छोटे पठारे व गोलाकार टेकड्यांच्या दरम्यान घुमटाकृती पठार वा जंगल प्रणाल्या निर्माण झालेल्या आहेत. मुंबई येथे कापड गिरण्याचे केंद्रीकरण झालेले आहे, म्हणून मुंबईला भारताचे मँचेस्टर असे म्हटले जाते. मुंबईला भारताचं मँचेस्टर का म्हटलं जातं? तर मुंबई येथे कापड गिरण्याचे केंद्रीकरण झालेले, म्हणजे एकवट एक एकाच ठिकाणी आहे बा सर्व. देशात सर्वात जास्त सिमेंटचे उत्पादन राजस्थान राज्यामध्ये होते. आपल्याला प्रश्न विचारला जाईल की देशात सर्वाधिक सिमेंटचे उत्पादन कुठल्या राज्यात होते? तर राजस्थान या राज्यात होते. महाराष्ट्रातील सर्वाधिक औष्णिक विद्युत विद्युत निर्मिती करणारा जिल्हा कुठला आहे? तर चंद्रपूर हा जिल्हा आहे. पूर्व किनाऱ्यावर चिलखा, पुलिकेत, कोलेरू इत्यादी सरोवर आहेत. सर्वसाधारणपणे जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रात पाऊस पडतो, म्हणून हा कालखंड वर्षा ऋतू म्हणून ओळखला जातो. तर कुठला वर्षा ऋतू हा याचा कालखंड काय? तर जून ते सप्टेंबर. का? कारण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो या कालावधीमध्ये. देशातील एकूण समुद्र किनाऱ्यापैकी नऊ पॉईंट अठ्ठावन्न पर्सेंट किनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे. आपल्याला प्रश्न विचारला जाईल, महाराष्ट्राला एकूण किती समुद्र किनारा लाभलेला आहे देशाच्या तुलनेने किती? तर नऊ पॉईंट अठ्ठावन्न पर्सेंट आहे. काळी मृदेला रेगूर मृदा किंवा लावा मृदा म्हणून ओळखले जाते. सिलिका व इल्मेनाइट ही खनिजे महाराष्ट्रात कोकण भागात आढळतात. सिलिका आणि इल्मेनाइट महाराष्ट्रात कुठल्या भागात ही ख खनिजे आढळतात? तर कोकण या भागात आढळतात. अरवली पर्वताच्या ईशान्य भागात सांबर सरोवर आहे. सांबर सरोवर कुठे आहे? अरवली पर्वताच्या ईशान्य भागात आहे. हा भाग कुठे आहे? राजस्थानमध्ये. कोकणातील सर्व नद्या समुद्राच्या पश्चिम उतारावर उगम पाहून पश्चिमेस कुठे जाऊन मिळतात? तर अरबी समुद्राला जाऊन मिळतात. पश्चिम हिमालयात झास्कर, लडाख, काराकोरम तसेच लडाखचे पठार यांचाही समावेश होतो. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहे. क्षरण चक्राच्या निरनिराळ्या निरनिराळ्या अवस्थांमधून जी स्थलाकृती वैशिष्ट्य निर्माण होतात त्याला काय म्हणतात? तर भौगोलिक चक्र असे म्हटले जाते. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.